नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत असा मिरचीचा ठेचा. एकदा बनवला तर आठवडाभर खाऊ शकतो. रोजच्या साहित्यात झटपट तयार होतो. घरातील सर्वच आवडीने खातील. शिवाय प्रवासातही आपण घेऊन जाऊ शकतो. तोंडी लावण्यासाठी किंवा ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही बनवू शकतो. अगदी झटपट तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया. तर हिरवी मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढी हिरवी मिरची घेतली. तर मिरची अशी जाड पाहून घेतली, हे पहा. तर गावरान मिरचीमध्ये अशा जाड मिरचीमध्ये दोन प्रकार असतात, एक तिखट आणि एक कमी तिखट असते. ही थोडी झणझणीत अशी आहे किंवा कुठलीही मिरची तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार, पण जाड मिरचीचा ठेचा फार मस्त असा होतो. तर मिरची मी इथे सर्व ही धुवून घेतली आणि आता मिरची आपण चिरून घेऊयात. तर मिरची मोठी आहे म्हणून याचे 2 ते 3 भाग असे करणार आहे. तर ह्या पद्धतीने मी जो देठाकडचा भाग होता त्याला असे 4 चिरा दिल्या, 4 भागात चिरली आणि जे मधला आणि शेवटचा भाग होता त्याला अशी एकच चीर दिली. तर या पद्धतीने मी इथे ही मिरची चिरून घेते. हे पहा, 1.5 ते 2 इंचाचा तुकडा करायचा आणि देठाकडच्या भागात 4 भाग चिरले आणि शेवटचा आणि मधल्या भागाला एक एक चिरा देऊन घेतला. या पद्धतीने सर्व मिरची चिरून घेतली. आता मिरचीसाठी आपण थोडेसे इथे मसाले घेतले आहेत. तर एका खलबत्त्यामध्ये 1 चमचा एवढे धने, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा एवढी मोहरी घेतली. आता हे कोरडेच आपण खलबत्त्यात कुटून घेऊयात. थोडेसे असे जाडसर कुटायचे. तर या पद्धतीने मी इथे हे सर्व कुटून घेतलं आणि आता हे सर्व काढून घेऊयात. तर जास्त बारीक न ठेवता थोडंसं जाड भरडं असंच हे कुटून घेतलं. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी आणि पाण्यातच अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ घालूयात. सोबतच अर्धा चमचा एवढी हळद आणि त्यानंतर आता मिरची घालूयात. गॅस आता मोठ्या आचेवर करून हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि हळद मिठाच्या पाण्यात मिरची आपण शिजवून घेऊयात. मध्यम आच करून यावर झाकण ठेवूयात. तर मिरची अजून शिजलेली नाहीये, तर टम्म अशी फुगली आहे मिरची, देठाकडचा भागही हे पहा.
तर या पद्धतीने मिरची अजून अशी कडक झाल्यासारखी वाटते. तर अजून आपण एक 2 ते 3 मिनटं मिरची शिजू देऊयात. यावर पुन्हा मी झाकण ठेवून घेतले आणि आता मंद आच करून शिजवून घेतली. तर एक 2-3 मिनटानंतर आता झाकण काढून घेतले. आता सर्व मिरची आपण काढून घेऊयात आणि हे जे पाणी आहे ते बाजूला काढून घेतलं. आता गॅसवर पुन्हा तीच कढाई साफ करून यात तेल घातले. तेल गरम झाल्यावर अगदी पाव चमचा एवढे मेथीदाणे, सोबतच एक 8 ते 9 लसण पाकळ्या. लसण पाकळ्या मस्त लालसर होऊ द्यायच्या. ओबडधोबड ठेचून घेतलेल्या लसण पाकळ्या घातल्या. जास्त बारीक न ठेचता अशा थोड्याशा ओबडधोबड ठेचून घेतल्या आणि मस्त असा लाल लालसर लसूण झाला की आता यात घालूया जे आपण कुटून घेतले होते ते मसाले घालूयात. जिरे, धने, बडीसोप, मोहरी कुटलेले ते घालूयात आणि मध्यम ते मंद आचेवर हे मस्त असं परतवून परतवून घेऊयात. आता हे चांगलं मस्त परतलं, लसूणही मस्त लालसर असा झाला की तेव्हा यात पाव चमचा एवढी हळद घालूयात. एकदा सर्व मिक्स करून घेतलं. चरचरीत अशी फोडणी बसली आहे, मस्त असा सुगंध येतो या फोडणीचा. आता यात घालूया आपण मिरची आणि मिरची चांगली यात परतवून परतवून घेऊयात. सर्व मसाले चांगले मिरचीला लागले पाहिजे तोपर्यंत मस्त या तेलात मिरची चांगली परतवून घेऊयात. लसणाच्या सुगंधामुळे अजूनच मिरची मस्त अशी लागते ही. आणि आता यात चवीनुसार मीठ घालूयात. आपण आधी थोडंसंच मीठ घातलं होतं, आता चवीनुसार मीठ घालूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. आता चांगलं मिक्स केल्यानंतर आता ही मिरची अशी थोडीशी आजूबाजूला करायची आणि आतमध्ये जे तेल आहे त्यातच आपण 1 चमचा एवढे चणा डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ घालूयात आणि या तेलात थोडंसं भाजल्यासारखं करायचं आणि पुन्हा मिरचीसोबत मिक्स करून घेऊयात. एकदा मस्त असं अजून पुन्हा परतवून परतवून घेऊयात चांगलं. बेसन मस्त मिरचीला लागलं पाहिजे इतपत हे चांगलं मस्त परतवून घ्यायचं. तर इथे बेसन किंवा चणा डाळीचं पीठ जास्त न वापरता 1 ते 1.5 चमचा एवढंच घ्यायचं आणि चांगलं बेसन मस्त या तेलात भाजलं गेलं आहे मिरचीसोबत. तेव्हा यात घालूया 2 चमचे एवढे घट्टसर दही आणि 2 चमचे दही घालून एकदा पुन्हा अजून मध्यम आचेवर मस्त असे मिक्स करून घेऊयात. खूप मस्त आणि छान टेस्टी असा हा ठेचा होतो, एकदा करून पहा. आता सर्व हे मस्त परतवून परतवून घेतलं.
आणि आता चांगलं मिक्स केल्यानंतर मस्त असं दहीही परतवून घेतलं तेव्हा यात घातले 1 ते 2 चमचे एवढे शेंगदाण्याचा कूट. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून पुन्हा चांगलं हे मिक्स करून घेऊयात. चांगलं परतवून परतवून घेतल्यानंतर आता गॅस आपण बंद करूयात. तर मंद ते मध्यम आचेवर हे मस्त 2-3 मिनटं चांगलं परतवून घेतलं आणि आता यात घालूया वरून चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम मिरचीचा ठेचा आपण सर्व करूयात. तर मस्त अशी ही मिरची झाली आहे टेस्टी. आपण इथे दही आणि बेसन घातलं आहे तरीसुद्धा सुटसुटीत अशी मिरची झाली आहे, अगदीच तळून घेतल्यासारखी तेवढीच खायला चटपटीत आणि टेस्टी अशी ही मिरची लागते. कमीत कमी वेळेत रोजच्या साहित्यात झटपट तयार होते सोप्या पद्धतीने. 7 ते 8 दिवस ही मिरची अशीच राहते, प्रवासातही घेऊन जाऊ शकतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.